आज आहे हॉटेलला सुट्टी आणि सुट्टी घेण्याचं कारण म्हणजे आज गणपतीची तयारी चाललेली आहे, साफसफाई करायची चाललेली आहे आणि अंशला सुद्धा सुट्टी आहे, त्याच्यामुळं आज हॉटेलला सुट्टी घेतलेली आहे. आणि महत्त्वाचं पाऊससुद्धा खूप आहे, त्याच्यामुळं पण सुट्टी घेण्याचं हे कारण ठरलेलं आहे आजचं हॉटेलचं. आणि सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि आम्ही आत्ता उठलेलो आहोत. तर आजची खूपच लेट सकाळ आहे, अजून चहासुद्धा झालेला नाही, चहा बनवायला ठेवलेला आहे. तर आजचा जो नाश्ता आहे आणि तो आहे चहा आणि पाव. तुला पण घेणार आहेस का चहा बंटी? काय झालंय जास्त? मग बऱ्याच दिवसातून आज टोमॅटोची भाजी स्वतः मी करत आहे, कारण ना खरं तर वेळच मिळत नाही, पण आता हॉटेलला सुट्टी असल्यामुळे आईला म्हणलं मी टोमॅटोची भाजी करते. तर सकाळचे वाजलेले आहेत 11:30 आणि माझी आत्ताच आंघोळ वगैरे झाली, स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं आणि आता करायची आहे देवपूजा, कारण स्वयंपाक वगैरे करत बसल्यामुळे थोडंसं देवपूजेला उशीर झाला. आणि बंटीचं इकडे आवरायचं चाललं आहे, साफसफाई चाललेली आहे हॉलची. आता ती करेल हॉलची साफसफाई. अजून किचन थोडंसं आवरायचं राहिलेलं आहे, ते सुद्धा आवरेल ती. किचन पण आवरायचं राहिलेलं आहे, म्हणजे फक्त साफ करायचं राहिलेलं आहे, बाकीचं सगळं भांडी वगैरे घासून झालेले आहेत. आणि इथं तिची चाललेली आहे साफसफाई. मी करणार आहे देवपूजा. देवपूजा झाली की मग आम्ही नंतर सगळेजण जेवणार. देवपूजा वगैरे झाली आणि आमच्या इथे काय असतं माहिती आहे का, आमच्या घरामध्ये ज्यावेळेस आम्ही देवपूजा करतो ना, तर त्यावेळेस त्या शेगडीची सुद्धा, म्हणजे मी असल्यानंतर होय, आईसुद्धा करते, कारण मी ती बघायला नसते, कारण सकाळी उठलं की हॉटेलमध्ये जाते, ते मला माहीत नसतं की शेगडीची पूजा तिने केली की नाही. पण मी तर करतेच. आणि दिवा लावतो आम्ही, हां, आरती लावतो, अगरबत्ती. म्हणजे कसं आपल्या किचनमध्ये एक अन्नपूर्णा देवीचा वास्तव असतो आपल्या किचनमध्ये, म्हणून ह्या किचनची ना कायम आमच्या घरामध्ये पूजा केली जाते. तर आता बंटीचं तर आवरायचं चाललेलं आहे आणि आवरून झालं की आता भूक तर खूप लागलेली आहे. हॉटेलमध्ये असलं कसं होतं, सारखा चहा होतो, त्याच्यामुळे भूक लागत नाही. आणि वडापाव वगैरे झाला की वडापाव खायचा, भजी वगैरे खायचं, त्याच्यामुळे जास्त भूक लागत नाही. पण आज असं झालेलं आहे की वाजलेले आहेत 12 आणि भूक तर खूप लागलेली आहे. आणि आता तिचं काम झाल्याशिवाय तर होऊ शकत नाही. सगळे सातमध्ये जेवणार आहे आता. आता साफसफाई तर सगळी झालेली आहे आणि आता सगळेजण आम्ही जेवण करायला बसत आहोत. सकाळचं तर जेवण नाही, नाश्ता नाही आणि आज तर जेवायला खूपच उशीर झालेला आहे. तर आजच्या जेवणामध्ये बरेच मेनू होते. भाकरी होती, त्याचं मी तुकडे बनवलेले होते. वाटाण्याची आमटी होती, सुका टोमॅटो होता, भात होता, वहिनीने दिलेलं लिंबाचं लोणचं होतं, गोड लोणचं. वहिनीने पण 2 भाज्या आणल्या होत्या. मग आम्ही आजच्या बऱ्याच दिवसातून आज 7मध्ये जेवलो. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि आता बंटी जी जेवलेली भांडे आहे ते बंटीचं काम चालू आहे साफ करायचं. आणि मी आता झोपणार आहे, थोडासा आराम, कारण आज आहे सुट्टी हॉटेलला, त्याच्यामुळे आज एक तास तर झोप झालीच. नंतर काय झालं, आमच्या घरी आल्या दोन्ही जणी काकी आणि त्या बऱ्याच दिवसातून घरी आल्यामुळे, म्हणजे पहिल्यांदाच आल्यामुळे मग त्यांच्यासाठी चहा वगैरे केला. दुसऱ्या काकी ज्या होत्या त्या चहा घेत नाहीत, मग त्यांच्यासाठी दूध बनवलं. त्यांची श्रावणी होती, एक टाईमच त्या संध्याकाळी जेवतात, मग त्यांच्यामुळे दूध त्यांना बनवून दिलं. मी आधी चहा बनवला होता, पण चहामध्ये मी घातलं होतं आलं. त्या म्हणल्या उपवासाला चालत नाही, माझी श्रावणी आहे, मग त्यांच्यासाठी दूध बनवलं. नंतर मग त्यांना दुपारचे वाजलेले आहेत 3:30 आणि त्या काकी वगैरे आलेल्या, मग त्यांना चहा वगैरे बनवला. आणि आता नाना आलेले आहेत घरी आणि त्यांना लागतं दूध, मग त्यांच्यासाठी इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध झालंय गरम. 4 वाजलेले आहेत, 4. आणि असं वातावरण झाले पावसाचं. आज काही पाऊस नाही, 2-3 दिवस भरपूर होता पाऊस, पण आज नाहीच. गॅलरीत असं पाणी साठून साठून हे शेवाळ तयार झालेलं आहे. बंटाबाईची चालली साफसफाई.
धुमडाम धुमधाप धुमधाप धुमड धुमड धुमधाप.
ती आपल्याला वेळच नसतोय तर काढायला, काय करायचं. त्याच्यामध्ये शेवाळ झाले त्याच्यावर.
मला
पावसाचं वातावरण झालेलंच आहे. दुपारपासून तर नव्हताच. आभाळ बघ कसं पळतंय.
आता खूप येणार आहे.
आता येईल मला वाटतं आहे ना.
खूप येणार आहे खूप.
झालंय वातावरण झालंय. सगळीकडे कसं हिरवळ मस्त वाटत आहे ना. बऱ्याच दिवसातून असं बघायला भेटतंय.
इथे हळू ये सटक
आणि हळू आहे बर का. मोराचा आवाज येतोय ना.
लांड काय
इथे नीलीच हे बघ ना, काय ते घर आहे का?
बोल बोल बोल.
गोडाऊन. वाजलेले आहेत 7:30 आणि माझं इथं संध्याकाळचं सुद्धा जेवण बनवून झालेलं आहे.
आम्ही गेलो नाही काय नाही, पण त्याने आपलं मनानं सुट्टी घेतली.
तर आज आहे स्पेशल मेनू, तो म्हणजे मिसळ. आणि मिसळ बनवून झालेली आहे.
कंटाळा आला कसाही पावसात उभं राहिले त्या काही दिवस.
नानांच्यासाठी 2 भाकरी आणि शेंगदाण्याचं कालवण बनवलेलं आहे आणि आमच्यासाठी खास स्पेशल मिसळ बनवली.
पावसात बाथरूम बीत काढणार.
आता मी ना डिश तयार करते.
अभ्यास क्यों कर रहा है?
आणि त्या बी नसते गेले.
त्या घरात मी गेलो की महाराजा शेडपाशी होतो की मस्त बांधून.
मस्त असा हा
नव ह्या दोघी कामाला जात
मिसळचा रस्सा बनवून तयार
आता
नसते.
झालेला होता मगाशी.
आज पाऊस हे काल पण
बराच वेळ झालं बनवलेली आहे ही मिसळ.
पाऊसच आहे तर.
आता बांगलाच राहिले की बांगला तर पाऊस उघडणार.
आणि आमचा जो आजचा बेत आहे तो खास स्पेशल सुट्टी असल्यामुळे हा मिसळचा
काय म्हणत आहे?
वीस लावलेला बांगला माझा.
बेत आम्हाला करावा लागला.
घातला का?
बांधावला नाही अजून, बांगला ते बायका घेऊन येणार आहे पण ते पावसात कुठं आणणार?
तर मस्त अशी मिसळ इथे बनवून तयार झालेली आहे आणि आता मी याचा आस्वाद घेणार आहे.
पहिला पहिलं गेलं असलं तरी येते की.
पैसे देऊन आणायचं, पहिलं नाही ते.
अशी ते मिसळ बनवून तयार झालेली आहे. आणि आता मला तर खूप भूक लागलेली आहे.
जेवतो का मग?
मी याचं टेस्ट करणार आहे कशी झाली आहे ती.
श्री महादेव.
कशी झाली आहे. याचा वास तर खूप छान येतोय आणि एकदम रस्सा मिसळ जे आहे ते खरंच खूप छान झालीच असणार आहे, कारण त्याच्यामध्ये मी मसाला सुद्धा वापरला आहे, गोडा मसाला आहे, धनिया पावडर आहे आणि ते जास्त असं पातळ होऊ नये म्हणून त्याच्यात मी घातलेलं आहे बेसन. ज्यावेळेस आपण फोडणी देतो, सगळा मसाले वगैरे भाजतो, त्यावेळेस 1 ते 2 चमच मी बेसन ह्याच्यात घातलेलं आहे आणि ते छान असं भाजून घ्यायचं आणि नंतर.
आणि ती ती पिशवी आहे तो त्या तुरीच्या.
दुसरा देऊ का जरा तिखट कमीचा रस्सा, का तोच खातोय? हा.
दुसरं दे.
तर असा होता आमच्या आजच्या दिवसातील संपूर्ण रुटीनचा व्लॉग.